होता माझ्या माऊचा वाढदिवस, तर खूप साऱ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा माऊ तुला. आणि शाळेमध्ये एक झाड लावायला सांगितलेलं आहे, त्यामुळे आंब्याचं झाड मी तिला दिलेलं होतं आणि सुंदर अशी सकाळीच तिची तयारी करून दिलेली होती. मग तेही शाळेत गेल्यानंतर आहे ना, पहिले मी म्हटलं की ना पहिले बेस लावून देऊ, म्हणजे कसं बेस लावायला आहे ना शिजायला टाईम लागतो म्हणून. मग सगळ्यात आधी ना मी केकचा बेस रेडी करून घेतला. तर केक मी तुम्ही तुम्हाला तर माहितीच आहे, केक मी घरीच बनवत असते म्हणून. तर आज आहे ना ताईचा फेवरेट फ्लेवर मला बनवायचा होता. तर मस्त असा आहे ना पहिले बेस रेडी घे लावायला घेतला आणि बेस लावल्यानंतर ना व्हिप्ड क्रीम व्हिप करायला घेऊ म्हटलं, तर सकाळपासून आहे ना आज लाईटच नव्हती. तर बेस आपला छान असा रेडी झालेला आहे. हे बघा, आपला चाकूही स्वच्छ निघालेला आहे, म्हणजे बेस रेडी आहे. आणि माऊन ते शाळेत आल्यानंतर आहे ना मग मी घेतलेली होती व्हेजिटेबल्स चिरण्यासाठी. तर इथे ना मंचुरियनची तयारी करत होते मी, आज मंचुरियन बनवायचं होतं म्हणून. आणि माझ्या डोळ्यातलं पाणी बघून ते माझ्याबरोबर खूप सारी मस्ती करत होते. तर म्हटलं चला मग आता आहे ना स्वयंपाकाला लागू. तर सायंकाळपर्यंत वाट बघितली पण लाईट काय आलीच नाही. मग शेवटी हाताने व्हिप्ड क्रीम व्हिप करायला घेतली आणि यामध्ये ताईही माझी मदत करत होती की मम्मी तुझ्या हाताला कळ लागेल, मीही करते म्हणून. हाताने बऱ्याच वेळ केल्यानंतर फायनली आमची व्हिप्ड क्रीम व्हिप झालेली होती आणि या क्षणी मला तर फार आनंद होत होता. तर अशी व्हिप्ड क्रीम आहे ना व्हिप झाली कळते की जेव्हा आहे ना तिचे जे बारीक बारीक टोकं आहेत ना ते आपल्याला दिसतात ना डिझाईन करण्यासाठी, तर मग तेव्हा आपली पूर्णपणे अशी व्हिप्ड क्रीम ही परफेक्ट रेडी झालेली असते. तर हे फायनली मला खूप आनंद झाला की माझ्याकडनं हे हाताने झालं. तर सायंकाळपर्यंत लाईट काही आलेलीच नव्हती आणि तेवढ्यामध्ये मी माझा केक पण आहे ना छान रेडी करून घेतलेला होता. तर अर्धाच्या आसपास असा मी रसमलाई असा ताईचा फेवरेट असा केक केलेला होता. तुम्हाला तर माहितीच आहे मी केक घरीच बनवते, कारण मुलंही आवडीने खाता, मग शिळं देण्यापेक्षा फ्रेश हे घरीच रेडी केलेलं देऊ. चला आता केक तर आपला छान असा रेडी झालेला आहे. मग मी लगेच घेतलं मंचुरियन तयार करण्यासाठी. पहिले मैदा, कॉर्नफ्लॉवर, आलं लसूणची पेस्ट आणि कोबी चांगला धुवून छान असं मळून घेतलं आणि ना मस्त असं छान जास्त कडक नाही, पिठासारखं मळायचं आणि छान आहे ना मंचुरियन तळायला घेतले. लगेच मंचुरियन तळून झाले आणि त्याची छान अशी ना सूपचं ग्रेव्ही पण बनवून घेतलेली होती. मस्त अशी मंचुरियन रेडी झालेलं आहे. आणि संध्याकाळी मीही मस्त छान तयारी केली. आमच्या माऊ पण सुंदर अशी रेडी झालेली होती. आणि भाऊनी ना ताईला गिफ्ट म्हणून हे दोन असे लॉलीपॉप तिच्या केकवर चिटकवलेले होते. मग ताईचं छान असं औक्षण केलं आणि ताईने मस्त असा केक कट केला. फ्लेवर तिचा आवडती होता आणि टेस्टही खरं सांगते खूपच छान होती बरं का. आणि मस्त असं आहे ना आम्ही बड्डे घरगुती सेलिब्रेशन केला. आणि दिवसभर थकल्यानंतर भाऊनी मला काही बारा वाजेपर्यंत झोपू दिलं नाही. सर्दी खोकल्याने पूर्ण असा जाम होता आणि त्यात मस्ती थांबत नाही, गार पाण्यात हातही जाण्याचा.